Bharatiya ज्ञानाचा खजिना हे पुस्तक अलीकडेच माझ्या वाचनात आलं. या पुस्तकाचे लेखक आहेत श्री प्रशांत पोळ. या पुस्तकातले 26 वेगवेगळे लेख म्हणजे अगदी 26 वेगवेगळे ज्ञानाचे खजिनेच म्हणा. तर श्री प्रशांत सरांना मी फोन करून या लेखांमधील काही भाग माझ्या पुढच्या काही व्हिडिओंमध्ये समाविष्ट करण्याची परवानगी घेतलेली आहे. आजचा हा भाग त्यापैकीच एक. 1990च्या ऑगस्ट महिन्यात अमेरिकेतला उन्हाळा आपलं उग्र रूप दाखवत असताना अमेरिकेच्या ओरेगॉन प्रांतात ती घटना घडली. एका कोरड्या ठक्क पडलेल्या तळ्याच्या मातीवर Bharatiya श्रीयंत्राची प्रकृती उमटलेली दिसली आणि मग काय, वेगवेगळ्या कथा कल्पनांना ऊत येऊ लागला. बरं, ही घटना कोणी एखाद्या चेष्टेखोर माणसाने गंमत म्हणून सांगितलेली नव्हती. ती अमेरिकन एअरफोर्सच्या एअर नॅशनल गार्डच्या पायलटने ती घटना बघितली होती आणि नुसतीच बघून तिचे रिपोर्टिंग केलेले नव्हते, तर त्या श्रीयंत्राच्या आकृतीचे फोटोही काढलेले होते. बिल मिलर हा तो पायलट 10 ऑगस्ट 1990ला आपल्या नियमित उड्डाणावर होता. उड्डाण करताना त्याला ओरेगॉनच्या कोरड्या वाळलेल्या सरोवरात एक आकृती दिसली. आता इतक्या उंच विमानातून दिसणारी आकृती तशी मोठीच असणार. बिलच्या म्हणण्याप्रमाणे ती साधारण पाव मैल तरी लांब असावी, म्हणजे जवळपास अर्धा किलोमीटर लांब असावी. दुसरी गोष्ट म्हणजे इतकी मोठी आकृती तिथे आधीपासून असणं हे संभवत नव्हतं, कारण एअर नॅशनल गार्डच्या पायलटांच्या नजरेतून ती सुटणं शक्यच नव्हतं. अर्थात ती आकृती नवीनच बनली होती हे निश्चित. परत आपल्या तळावर आल्यावर लेफ्टनंट बिल मिलरने ही बातमी आपल्या वरिष्ठांना सांगितली. Hindu धर्म किंवा श्रीयंत्र या गोष्टी माहीत नसल्यामुळे बिल आणि त्याच्या सहकाऱ्यांसाठी ही फक्त एक रहस्यमय आकृतीच होती. अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन त्या प्रकाराची पुष्टी केली. ती आकृती प्रत्यक्षात दिसल्यावर त्या जागेला सील करण्यात आलं. ती आकृती जमिनीच्या पृष्ठभागात 3 ते 10 इंच दाबून किंवा खणून तयार केली होती. आकृतीच्या सर्व रेषांची लांबी मोजली तर ती साधारण 13.5 मैल होती. बरं, त्या आकृतीशेजारी कसल्याही प्रकारचे बुटांचे किंवा टायर्सचे निशाण देखील नव्हते. ही अशी रहस्यमय आकृती कशा प्रकारे आणि कशी निर्माण झाली हे न समजल्याने तेथील अधिकाऱ्यांनी प्रारंभी ही बातमी दाबून ठेवली.
या घटनेनंतर साधारण महिन्याभराने अर्थात 15 सप्टेंबर 1990ला डॉन न्यूमन आणि एलेन डेकर या दोन संशोधकांनी या जागेला भेट दिली. तेव्हापर्यंत ती आकृती तशीच होती. सुरुवातीला शास्त्रज्ञांना वाटलं की उत्तर आणि दक्षिण अमेरिकेत जिथे मैलन मैल पसरलेली शेती असतात तिथे पिकं चांगली येण्यासाठी क्रॉप सर्कल्स तयार करण्याची पद्धत आहे, त्याच प्रकारची ही आकृती असेल. मात्र निरीक्षणानंतर त्यांच्या लक्षात आलं की ही आकृती हिंदूंशी संबंधित आहे. पुढे त्यांना ही आकृती म्हणजे श्रीयंत्र आहे हे देखील कळलं. मात्र ही अशी अत्यंत प्रमाणबद्ध आणि अतिशय विशाल आकृती जमिनीवर तयार होताना आजूबाजूला बुटांच्या, टायर्सच्या कसल्याही खुणा नाहीत हे जरा आश्चर्यकारक होतं. म्हणून या संशोधनानंतर त्यांच्या मित्राने डॉक्टर जेम्स डिअरफोर्डने UFO या मासिकात या घटनेवर एक स्टोरी केली आणि ही आश्चर्यकारक घटना साऱ्या जगासमोर आली. अर्थातच अंतराळातल्या काही अदृश्य शक्तींनी ही आखणी केली असावी अशा प्रकारच्या किस्सांना ऊत आला. तेव्हापासून आजपर्यंत या प्रमाणबद्ध, आखीव रेखीव आणि विशाल श्रीयंत्राच्या आकृतीचं रहस्य गुलदस्त्यातच आहे. ध्वनी लहरींमुळे तयार होणाऱ्या वेगवेगळ्या पॅटर्न्सचा अभ्यास टोनोस्कोप या यंत्राने करता येतो. हास जेनी असे नाव असलेल्या स्विस शास्त्रज्ञाने यात बराच अभ्यास केलेला आहे. त्याने पाणी, रेती, माती यासारख्या वेगवेगळ्या माध्यमांवर काही ध्वनिलहरी सोडून त्याचे प्रयोग केले. अत्यंत शास्त्रशुद्ध रीतीने केलेल्या या प्रयोगांना जगभर मान्यता मिळाली. तर हा टोनोस्कोप वापरून त्याने काही Bharatiya साधूंना, स्वामींना शब्दाचा उच्चार करायला लावला आणि गंमत म्हणजे पाण्यात आणि रेतीवर ओमच्या उच्चारामुळे ज्या लहरी निर्माण झाल्या त्यांनी श्रीयंत्राचे फॉर्मेशन तयार केले. अगदी तसेच प्रमाणबद्ध. हासजेनीने अनेकांकडून ओम म्हणून घेतले. ओमचा जितका जास्त शुद्ध उच्चार तितकीच प्रमाणबद्ध श्रीयंत्राची आकृती. अर्थातच श्रीयंत्रात जबरदस्त ताकद लपलेली आहे आणि ती आपल्या पूर्वजांना काही हजार वर्ष आधी माहीत होती. श्रीयंत्र ही अत्यंत जटिल रचना आहे. सामान्य माणसाला त्याचे आरेखन करणे कठीण आहे. या यंत्राच्या केंद्रात एक बिंदू आहे. या बिंदूच्या चारीकडे एकात एक अडकलेले असे 9 त्रिकोण आहेत. यातील 4 वरच्या दिशेने तर 5 खालच्या दिशेने. आणि या 9 त्रिकोणांच्या गुंतण्याने एकूण 43 लहान त्रिकोण तयार होतात आणि ते अत्यंत प्रमाणबद्ध आहेत.
श्रीयंत्राचे वैशिष्ट्य हे की या त्रिकोणामध्ये फिबोनाची संख्येचे सूत्र आणि goldenratio मिळतात. आता फिबोनाची संख्या आणि goldenratio याबद्दल गुगल करून बघाल तर बरं होईल. खरंच हे सारच अद्भुत आहे. अत्यंत जटिल अशा गणितीय रचनेतून श्रीयंत्र तयार होते. तेच श्रीयंत्र ओमध्वनीच्या लहरींनी तयार होते आणि अमेरिकेतल्या ओसाड वाळलेल्या सरोवरात कोणीतरी भव्य आणि विशाल असे प्रमाणबद्ध श्रीयंत्र काढून ठेवते.